नमस्कार सर्वांना, मी अमृता, आपल्या Amruta Ware vlogमध्ये, त्याचप्रमाणे आजच्या आपल्या संडेच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आता दुपार झाली, दुपारच्या जेवणात आम्ही बनवतोय मुगाच्या डाळीची खिचडी आणि कढी. कढी खायची का ताक? कढी खायची तुला रे पिल्लू? ह्याला खायचंय ताक आणि हिला खायची कढी, मला पण खायची कढी. मग आता याच्यासाठी आम्ही ताक काढून ठेवणार आणि बाकीच्या ताकाची बनवणार कढी, मस्त मस्त छान छान ना. तर आम्ही आज गुजराती कढी बनवणार आहे आणि डाळ पण तशीच बनवणार आहे, मुगाची डाळ आणि मस्त गुजराती कढी, म्हणजे गुजराती कढी आणि खिचडी खाणार आहे आज आम्ही.
चला आता फटाफट स्वयंपाक आवरून घेते आणि मग जेवायला घेतो आम्ही. तर बघा इकडे कढीची तयारी चालू आहे आणि कढी बनवून सुद्धा झाली. तर कढी बनवलेली अशी दिसते, याच्यामध्ये लवंग असते, मिऱ्या असतात, तेजपत्ता असतो आणि परत मिरचीचे तुकडे असतात. तर अशी गुजराती कढी छानपैकी आम्ही आज रविवार होता म्हणून TV बघत बघत हॉलमध्ये जेवायला घेतलं. तर चौघांची ताटं, दीदी, मी आणि दोन मुलं, असं आमचं ताट वाढून घेतलेले इथं छानपैकी खिचडी आणि कढी. तर दुपारसाठी हलकं फुलकं जेवण चांगलं वाटतं, कारण सकाळी थोडासा हेवी नाश्ता झालेला होता.
बघता बघता दिवस मावळायला गेला. दुपारचे जेवण वगैरे झाले आणि नंतर विसरूनच गेले की अरे मला तर किचन गार्डन बनवायचं होतं म्हणून. मग काय पळत पळत सगळं सामान खालून वरती घेतलं, कारण वरच्या बाल्कनीत लावायचा विचार केलेला आहे मी. आणि मग आता लावायला सुरुवात केली, कारण आता दिवस छोटे आहे, लवकरच दिवस मावळतो आणि मग अंधार पडून जाईल, म्हणून म्हटलं चला आजचं काम आजच पूर्ण करावं लागेल, म्हणजे परत उद्या नवीन काम नव्याने सुरुवात करता येईल. तर चला आता फटाफट उशीर न करता लावून घेऊया. खूप छान सनसेट दिसतो इथून, असं नाही दिसत, मी दाखवते तुम्हाला बॅग. मागच्या गॅलरीतून सनसेट किती सुंदर दिसतोय, किती छान दिसतोय. आणि हा सन या टायमिंगचा प्रकाश जो असतो ना फार सुंदर असतो, वेगळीच लाईट असते, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं. आणि ही माझी मागची गॅलरी, आपलं ट्रायपॉड वगैरे आणून ठेवलं मी इथं म्हटलं. आणि इथं बघा ही मागची बाल्कनी आहे बॅक साईडची, इथं बेडरूमची खिडकी आहे आणि इथं आपली मागच्या साईडला वरती एक चौकडी करून दिलेली. वरचं तसं वापरात नसतं पण असावं वरच्या वरी धुणं बिणं, म्हणजे कपडे वगैरे तर खालीच धुतो, पण पोछा वगैरे केला तर इथल्या इथं पाणी वगैरे टाकता यावा म्हणून इथं छोटीशी चौकडी केलेली. तर या चौकडीमध्ये मी इथं लावायचा विचार करते प्लांट, कारण ही चौकडी वापरच होत नाही. मी जेव्हा वरती येते ना पोछा करायला किंवा क्लिनिंग करायला तेव्हाच इथून पाणी घेते मी. बाकी इथं कोणीही वापरत नाही, येत नाही, जात नाही. इथं एवढं स्वच्छ आहे आता, कारण मी आज सकाळीच इथला पोछा वगैरे केला आहे म्हणून, नाहीतर खूप धूळ असते इथं. आता माझं हे झाडं भाजीपाला लावल्यानंतर रोज येणं जाणं होईल, तर हे क्लीन पण राहील उलटा. आणि हे ब्लॉकवरती ठेवलेले आहेत मी, कधी कधी काम येतात ते म्हणून. ही मकर संक्रांतीचे मटके होते, उन्हाळ्यात नाही यात मी पाणी ठेवायचे चिमण्यांसाठी. तर आता पावसाळ्यानंतर काय वरती आले नाही, ते विसरून गेले मी, नंतर नंतर ठेवायचं. आधी रोज येऊन भरून जायचे, आरू पण येऊन भरायची.
तर चला आता उशीर न करता लागूया तयारीला. तर हे गावाकडनं बी आणले होती मी. मला आजीनी सगळ्या बिया गोळा करून दिल्या होत्या, घरात कुठं कुठं ठेवलेल्या काढून दिल्या होत्या तिने की घेऊन जा लाव सगळं म्हणून. तर भरपूर काय काय दिलं होतं ती पण म्हटलं आजी जे कुंड्यात येईल तेच दे मला, इतकं काही तिथं येणार नाही म्हणून. ह्या मिरच्या बियासाठीच ठेवल्या होत्या त्यांनी, त्या आणलेल्या आहेत. मिरच्या पण लावायच्यात, पण हे जर उगून आलं ना तेव्हा मिरच्या लावेल. याच्यामध्ये धने आहेत, हे धने पण लावायचे. धने आणि मेथी आज लावून घेऊया आपण, कारण मग ते उगून येतं की नाही ते कळेल. कारण इथं अंकलेश्वरमध्ये ना खूप पोल्युशन आहे, खूपच जास्त, त्याच्यामुळे शक्यतो येत नाही. मी याच्या आधी एक दोन वेळा ट्राय केलं होतं, खूप दिवसांनी कोथिंबीर उगून आली होती, जवळजवळ 15-20 दिवसांनी. मग आता येते की नाही माहीत नाही. मेथी दाणे पण आहेत, मेथी दाणे तर इथं पण आहेत माझ्या घरी किचनमध्ये, पण मला वाटलं काय माहिती याची काही स्पेशली वेगळी दाणे असतात का काय उगवायचे जे असतात ते, म्हणून मग मी तिथूनच घेऊन आले. आईने ठेवले होते बियांसाठीच काढून.
तर आता हे असे प्लास्टिकचे डबे होते, दिवाळीत काय काय आणलेलं, मिठाई वगैरे किंवा असंच काही ना काय आणलेले, तर ते डबे मी साठवून ठेवले होते. आणि गावाकडून दोन आणले होते खरं तर फराळ घालून, कारण माझ्या डोक्यात होतंच हे लावायचं थोडंसं म्हणून. आणि इथं सगळं बघता बघता ना आता कसं फवारलेला भाजीपाला ते खायचं म्हणजे नको वाटतं, कारण कॅन्सरचं वाढलेलं प्रमाण हे सगळं बघून वाटतं. आपण तरी सुरुवातीला थोडंफार हेल्दी गोष्टी खाल्लेल्या आहेत, पण आपल्या मुलांचं तर कसं होईल, बिचाऱ्यांनी जन्मल्यापासून असलं खायचं त्यांना. म्हणून मग विचार तर होताच खूप दिवसांपासून डोक्यात की आपण भाजीपाला घरच्या घरी लावू शकतो, जागा पण आहे आपल्याकडे तशी, म्हणून डोक्यात होतं माझ्या. पण मग म्हटलं चला आता ट्राय करून बघूयाच, म्हणून मग हे डबे मी ठेवलेले होते. तर हे डबे चारच डबे होते. सुरुवातीला आपण डब्यांमध्येच लावूया, कारण मातीसुद्धा तेवढी जास्त नाही आहे. हे जर उगून आलं तर मग यांना घेऊन जाईल मी एखाद दिवशी. अंकलेश्वरपासून खूप दूर जावं लागतं, बाहेर आउटसाईडला जरा, तिकडनं माती बिती भरून आणू. आणि मग मोठेसे ते भाजीपाला लावण्यासाठी कुंड्या पण प्लास्टिकच्या भेटतात की त्याच टाईपच्या घेऊन येईल सध्या तर. आता हे मिरचीच्या बिया आणलेल्या आहेत तर मिरच्याची झाडं लावेल, गवारी लावेल. आणि जर हे चांगलं आलं ना उगून, मग पुढे मात्र मी नक्कीच गार्डन, किचन गार्डन बनवणार आहे. कारण आता फवारलेलं सगळं खाण्यापेक्षा घरच्या घरी थोडंफार जरी आलं ना तरी चांगलं आहे, म्हणून मग बनवणार आहे. आणि आपल्या हाताने आपण लावून आपणच खायचं म्हणजे ते एक वेगळाच आनंद आहे आपलं घरी उगवलेल्या भाजीपाला खाण्यातसुद्धा. म्हणून मग ते सुद्धा करायचा माझा विचार आहे. तर आता ह्या दोन डब्यांमध्ये मेथीदाणे टाकून घेतले, तर असे टाकलेले आहेत. आता काय माहिती हे येतात की नाही, या पद्धतीने टाकलेले, हलकीशी माती टाकून घेतलेली वरती. मेथी आणि कोथिंबीरीला काय तेवढी जास्त माती लागत नाही, म्हणून मग म्हटलं चला याच डब्यात लावून घ्यावी आपण, ते इथे येऊन जाईल. धनेसुद्धा गावाकडून आणलेले होते तेच टाकले. घरात पण होते धने इथं, पण मग तिथून आई म्हटली दे घेऊन जा, तर आईने दिले म्हणून मग मी घेऊन आले होते. तर आता हे डबे भरलेले आहेत, यातमध्ये माती पण टाकलेली. या बकेटमध्ये ना मी काहीतरी झाड लावलं होतं खूप दिवसापासून, आणि ते नंतर आलं नाही की जळलं वाटतं, तर ती तशीच मी उचलून कंपाऊंडच्या भिंतीवरती ठेवलेली होती, तर त्यात माती होती, मग तीच माती वापरलेली आहे मी.
आणि ते या चॉकडीवरती लावायचं कारण असं की इथं मी पाणी घालेलं आणि याच्यातून या डब्यातून जे फोल केलेले आहेत ना मी, असं पाण्याचा निचरा व्हायला त्यातून पाणी निघेल तर इथून असंच वाहून जाईल, चॉकडीतून खाली निघून जाईल पाणी, म्हणून मग मी इथे लावले. आणि नळाच्या बाजूलाच मला सोयीस्कर ठरेल आणि इथं सूर्यप्रकाश हे दुपारनंतर चांगला येतो, म्हणजे म्हणून त्या हिशोबाने मी इथे या चॉकडीवर लावलेले. तर नंतर मला करायचे तेव्हा काहीतरी नियोजन चांगलंच करावं लागणार आहे, पण आता तात्पुरतं केलेलं आहे तर मग इथंच लावलेलं आहे. तर आता मेथीला उगवायला किती दिवस लागतील आणि कोथिंबीरीला उगवायला किती दिवस लागतील जर तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये सांगा. अजून काही मी किचन गार्डनसाठी वेगळं काही करू शकते का ते सुद्धा सांगा. तर आता पाणी बिणी घालून.